<गयाँ> आज आपल्या संत श्री मग महाराजांच्या विचाराने फायदल झालेल्या खात्रीमध्ये सासष्ट वेळा महाराष्ट्र केशी स्पर्धा जे सव्वीस तारखेला सुरू आणि आहे तीस तारखेला त्याची फायनल आहे या स्पर्धेला लागणारी पावन पावनभूमी माती होत त्याला लागणार स्टेज याचा आज भूमिपूजन सोहळा आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने इथं उपस्थित असणारे ज्यांनी कुस्तीच्या माध्यमातून कष्टाच्या माध्यमातून त्यांचं नाव या महाराष्ट्रामध्ये केलं आणि त्यांनी आताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे पहिलवान काकासाहेबजी पवार इंद केसरी पैलवान अमोलजी बराटे त्याच्याच बरोबर इथं आवर्जून उपस्थित असणारे श्री प्रताप काका टाकणे તેચાજ બરોબર મહારાષ્ટ્ર કેસરી પહલવાન દત્તાભા ગાયકવાડ પંચ કમિટી શ્રી યાદવ પંચ કમિટી પહેલવાન નાજી દમાણ જિલ્લા અધ્યક્ષ આપે પહેલવાન વૈભાવજી લગે पहलवान संभाजी भाऊ बरुटे पहलवान जितेनजी निंबाळकर पहलवान शिंदे तसच पंकज भाऊ श्री गावडे गुरुजी उपस्थित असणारे सर्वच मान्यवर जे आपल्या या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत त्याच्याच बरोबर इथं उपस्थित असणारे आपल्या दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान पदाधिकारी कार्यकर्ते व ही स्पर्धा इथं चांगल्या पद्धतीने व्हावी आणि ते होत असताना नियोजनामध्ये सर्वांनीच लक्ष घातलेलं आहे पण काही ठराविक या ठिकाणी घेतो जे आत्तापर्यंत पुढाकार घेत आलेले आहेत आणि त्यांना नक्कीच येत्या काळामध्ये ताकद देण्यासाठी दोन्ही तालुक्याचे सर्वच पैलवान हे जुकतील अशी अपेक्षा पैलवान ऋषिकेशजी दांडे अतुलजी दांडे काकासाहेबजी शेळके पप्पूभाऊ शहाणे गणेशजी शेळके सचिनजी दरेकर बरोबर इथं दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान उपस्थित आहेत नाना आहेत शांभाऊ आहेत हस्बे भाऊ आहेत हे सुद्धा नक्कीच येत्या काळामध्ये याला अजून जास्त ताकद येथील पदाधिकारी कार्यकर्ते काही दिवसांपूर्वी अहिल्यानगरमध्ये दुसरी जी संघटना आहे जी दोन वर्षापूर्वी स्थापन झाली त्या जा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी स्पर्धा अहिल्यानगर शहरामध्ये तिथे आली आपण सर्वजण त्या स्पर्धेकडे बघत होतो स्पर्धेमध्ये काय चाललंय हे बघत होतो त्याच्यातच काही निर्णय असे घेतले गेले जे कुस्ती वर प्रेम करणारे सर्व मान्यवर या महाराष्ट्रातले आहेत त्यांना ते पटले नाही या लोकांनी सुद्धा आपलं अख्खा आयुष्य वेचल या कुस्तीसाठी आणि ते त्या मान सन्मानासाठी त्यांना ते पटलं नाही मीडियाला पटलं नाही कुठ चर्चा सुरू झाली की त्या कुस्ती स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धेचं नाव अतिशय महत्वाचं आहे असे चिटिंग झाली आणि काही लोकांना फक्त जिंकवण्यासाठी काही नियमाचं जा उल्लंघन झालं निकाल चुकीच्या पद्धतीने देण्यात आलं हे अख्या महाराष्ट्राने ते बघितलं जसं महाराष्ट्र बघत होता तसं मी सुद्धा कुस्तीच आणि कुस्तीवर प्रेम करणारे कार्यकर्ता म्हणून त्या कुस्तीकडे त्या निकालाकडे बघत होतो आणि बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं त्यानंतर अनेक फोन एकामेकाला सुरू झाले की जो निर्णय दिला निकाल दिला हा चुकीच्या पद्धतीने दिला स्टेजवर पैलवानांची कुस्ती बघताच येत नव्हती कारण का त्याच्या आजूबाजूला नेते बसले होते राजकीय लोक त्या ठिकाणी उपस्थित होते त्यामुळे निकाल काय पद्धतीचा दिला गेला तिथे असताना लोकांना तो दिसला सुद्धा नाही आणि मग ही चर्चा जशी वाढत गेली तसंच आपल्या तालुक्यामध्ये दांडेवाडी मध्ये मी बसलो होतो तिथे सर्व पैलवान आले त्यांचे आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे फोन चालू होते आणि तिथे चर्चा सुरू झाली किंवा अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर आपल्या या पवित्र भूमीमध्ये जी भूमी कधीही अन्याय सहन करत नाही आपल्या अशा कर्जत जामखेडच्या जा भूमीमध्ये आपण सुद्धा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी घ्यावी अशी चर्चा तिथे सुरू झाली आणि मग लगेच तिथं सोशल मीडियावर आपण कधी कधी व्यक्तिगत व्यक्त करतो कधी सोशल मीडिया व्यक्त करतो सोशल मीडियावर झाल्यानंतर ते टीव्ही घेतलं आणि आपल्या सर्वांच्या वतीने म्हणजे इथं असणारा प्रत्येक नागरिक कर्ज जाणखेचा जा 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 तो कुठल्या विचाराचा आहे कुठल्या पक्षाचा आहे असं न बघता आपण प्रत्येक व्यक्तीच्या वतीने पैलवानकीवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या वतीने इथं असणाऱ्या मातीमध्ये कणामध्ये न्याय आहे आणि त्या न्यायाच्या भूमिकेतून मी सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून इच्छा व्यक्त केली जर दुसरीकडे कुठे अन्याय होत असेल तर आमच्या या भूमीमध्ये अन्याय होणार नाही आणि आम्ही महाराष्ट्र केसरी घेण्यासाठी इच्छुक आहोत मी तुमच्या सर्वांच्या वतीने इथं असणाऱ्या सर्व पदाधिकारी जे आपल्या परिषदेत जे आहेत त्यांचा मी आभार व्यक्त करतो माझ्या सारख्या छोट्या कार्यकर्त्याने तुमच्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्रा वतीने इच्छा मी इच्छा व्यक्त केली महाराष्ट्र केली मी मनापासून पण याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं तिथं राजकारण करणार नाही तुम्ही जर बघितलं असेल मी स्वतः आयोजक म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीने आपण आयोजन करतो पण या स्पर्धेचं नियोजन हे महाराष्ट्र कुस्तीगट परिषद करत आहे आयोजनाचं काम काय असतं तिथं जे काही नियोजन लागतं ज्याला म्हणून बसण्याची व्यवस्था असेल त्याच्याच बरोबर जो तिथं सॉफ्टवेअर लागतात जे काही गोष्टी लागतात तिथं ते देणं असेल पैलवान इथं आला आल्यानंतर राहण्याची व्यवस्था जेवणाची व्यवस्था सर्व पंचांची व्यवस्था हे सगळं जे आयोजन असतं ते आपल्याला करावं लागतं ते त्या ठिकाणी आपण करतो पण नियोजन म्हणजे ज्याच्यामध्ये नियम असतात नियम काय असावेत एखादी कशा पद्धतीने घ्यावी पंच कोण असावे त्याच्याच बरोबर तिथं कुठेही अन्याय होऊ नये यासाठी पारदर्शक पद्धतीची सिस्टम काय असावी या सगळ्या गोष्टीच नियोजन कोण करत असेल तर हे परिषद करत आहे हे कुस्तीतले सर्व मान्यवर त्या ठिकाणी करत आहेत मला असं वाटतं की आपण जे आयोजन करत असो हे तुमच्या सर्वांच्या वतीने आहे त्यामुळे मला असं वाटतं की आपण सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यायची जरूरत आहे सगळ्यांनाच कुस्ती आली पाहिजे असं मला वाटत नाही मी कुस्तीवर प्रेम करतो पण कुस्ती मला जमते असं नाही राजकीय कुस्ती आपण तर बरेच सगळेच जण त्या ठिकाणी खेळत असतो त्यामुळे कुस्ती साठी कर्जत जामखेडचे सर्व नागरिक म्हणून सर्व पदाधिकारी म्हणून जे काय आपल्याला जमेल त्या त्या पद्धतीने या नियोजनामध्ये आपण लक्ष घालावं असं विनंती करतो मी जी नाव इथं घेतली ज्याच्यामध्ये सर्व पैलवान आहेत हे सर्व पैलवान इथं उपस्थित आहेत त्यामुळे तुमच्यातल्या ज्या ज्या लोकांना जी जी काही जबाबदारी असेल जसं की काही पैलवान आल्यानंतर राहण्याची व्यवस्था आपण करत आहोत त्याची जबाबदारी कोणाला घ्यायची असेल म्हणजे मी खर्चाचा विषय घेत नाही पण तिथलं नियोजन कोणाला काय अडचण आली कशी आली काय बघायचं असेल तर त्याची जबाबदारी घ्यावी जेवण नीट मिळते वेळेवर घ्यावी स्टेज वर लोकल लेवल लायचं कोणाला पाठवायचं नाही आपण भेदभाव नाही करत पण आपण प्रयत्न करत आहोत की त्या व्यासपीठावर पैलवान क्षेत्रात लोक असावी मग तिथं नियोजन बॅरिकेड लावलेले आहेत बॅरिकेडच्या आत कुणी जाऊ नये असं काहीतरी नियम आपल्या परिषदेचे आहेत मग आपण स्वयंसेवक म्हणून नाही तर व्हॉलेटियर म्हणून तिथे पुढाकार घेण्याची जे जे काय आपल्याला मी स्वतः फक्त पाठिंबा देण्यासाठी कुठं काय अडचण आली तर तिथं आहे त्यामुळे आपल्याला मी प्रश्न करतो महाराष्ट्रात समा तमाम कुस्तीवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या वतीने कर्ज जामखेड मध्ये जर आपन ही कुस्ती तिथं होणार असेल तर आपण ही आपली कुस्ती आहे आपण आयोजन करत आहोत हे आपलंच असल्यासारखं आपण सर्वजण मिळून हे करणार आहोत का ओ, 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 तुम्ही आपण सर्वजण मिळून ही जबाबदारी घेत असो तर मला असं वाटतं की जी जी काय जबाबदारी आपण सर्वजण आपापल्यामध्ये वाटून घेऊ त्या पद्धतीने तिथं काम करा माझा सोशल मीडियावर नाही तर फोटो जर तुम्ही बघितले तर आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले विनंती केली की के तुम्ही इथं कार्यक्रमाला यावं दोन्ही उपमुख्यमंत्री असतील अध्यक्ष असतील त्याच्याच बरोबर सभापतींना सुद्धा त्या ठिकाणी मी पत्र लिहिलेलं आहे उपसभापतींना दिलेलं आहे मला सांगायचं सा एवढंच आहे की आम्ही म्हणतो राजकारण जिथं करायचं तिथं आम्ही राजकारण करू पण जिथं राजकारण नको अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे तिथं आम्ही सुद्धा पुढाकार घेत असतो मनात असेल नसेल तरी सुद्धा तिथं जाऊ कुस्तीकरांच्या वतीने कुस्तीवर आणि खेळावर प्रेम असताना लोकांच्या वतीने आम्ही राजकारण करत नाही हे दाखवण्यासाठी आणि ते मनापासून दाखवण्यासाठी आम्ही विरोधकाकडे जाऊन सुद्धा त्यांना भेटलेलो आहे प्रत्येक आमदारांना आपण पत्र लिहिलंय आपल्या पक्षाचे असो विचाराचे असू नसू कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही पण एक तुम्हाला सांगतो सगळ्याच नाही पण ठराविक लोक प्रयत्न करत आहेत की या परिषदेच्या माध्यमातून कर्ज या भूमीमध्ये जी ही स्पर्धा होणार आहे ती स्पर्धा होऊ नये यासाठी बरेच लोक पैलवाना फोन करताय पंचांना फोन करताय म्हणजे आम्ही बेकोळ कुठे करत नाही जेव्हा अहिल्यानगर शहरामध्ये जेव्हा त्या संघटनेकडनं म्हणजे दोन वर्षापूर्वीची संघटना परिषदेच्या केसरीच नाव जे परिषदेचं आहे ते तुम्ही सुद्धा वापर करता पण परिषदेमधून कुणीही आणि आपण सुद्धा कुठल्याही प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी केलं नाही पण ठराविक लोक जर राजकारण करत कर असतील तर मला असं वाटतं ते योग्य नाही त्या बाबतीत त्यांनी राजकारण बाजूला ठेवून या व्यासपीठावर यावं या परिषदेमध्ये सुद्धा सर्व सर्व त्या ठिकाणी ते काम करत आहेत आपल्या जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत कुस्तीचे ते तर येत होते आले पण असते वैभवराव खांगे त्यांचे कार्य चांगले ते पुढाकार घेतात ते काय आपल्या पक्षाचे नसले तरी ते कुस्तीवर प्रेम करतात आणि ते कुस्तीवर प्रेम करतात आम्ही हे आमचं जे काय दुरावा होता विचाराचा त्या कुस्तीच्या माध्यमातून त्या विचाराचा दुरावा हा फक्त फक्त कुस्ती मिळून खेळामुळे तो कमी खे झालेला आहे त्यामुळे प्रेम कशावर करतो हे महत्वाचं आहे आणि त्याच्यावर प्रेम मनापासून आपण प्रेम करत असतो सगळे भेदभाव घेऊन फक्त ज्या गोष्टीवर प्रेम करतो म्हणजे कुस्तीवर प्रेम करतो त्यासाठी हे सर्वजण एकत्रित आलेले ही कुस्ती होणार ही महाराष्ट्र केसरी या पवित्र भूमीमध्ये होणार आजपर्यंत ज्या ज्या कुस्त्या जिथं कुठे झाल्या असतात त्या सर्वात चांगली कुस्ती जर कुठं होणार असेल तर ती आपल्या योगायोग बघा हा योगायोग तसा सहसा येत नसतो मी विनंती करत असतो एप्रिल मी मध्ये घ्यायची का कुस्ती थोडस बघा पण परिषदेने सांगितलं मार्च अखेरीस पर्यंत आपल्याला कुस्ती घ्यावीच लागेल म्हणलं ठीक आहे आपण घेऊया पण बघा आयुष्यभरात कोणाच्याही कधीही असं घडलं नव्हतं संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पादुका या भूमीमध्ये आजपर्यंत कधी आल्या नव्हत्या त्या योगायोगाने तेवीस तारखेतील ते तीस तारखेपर्यंत म्हणजे याच महिन्याच्या वेळेस त्या पवित्र पादुका याच पवित्र भूमीमध्ये येणार आहे म्हणजे योगायोग बघा शक्ती भक्तीबद्दल आपण नेहमी नेहमी तिथं बोलत आलेलो आहे पण या भूमीमध्ये म्हणजे या भूमीमध्ये नक्कीच काहीतरी आहे पुन्हा का श्लोक ऐकल्या देवी होळकरांचे तीनशे बी जयंती सुद्धा मे मध्ये होणार आहे योगायोग बघा या पवित्र भूमीमध्ये संत श्रेत तुकाराम महाराजांच्या पवित्र पादुका येतात आणि त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आवाज असणारी महाराष्ट्र केसरी सुद्धा याच भूमीमध्ये त्याच वेळेस जर होत असेल तर याच्यासारखं भाग्य कुठलंही नाही त्यामुळे या आपल्या पवित्र भूमीमध्ये शक्ती भक्ती काय असते ही दाखवण्याची संधी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना आलेली आहे त्यामुळे मला आपल्या सर्वांना विनंती करायची अनेक असे काही लोक इथं आहेत विजू नाना आपले विजू काका तोरणमल इथं आलेले आहेत म्हणजे त्यांनी सुद्धा कुस्तीवर प्रेम करतात ते इथं आलेले